परळी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी यांचा विजय जो आहे तो झालेला आहे. प- प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनचे मतमोजणीपर्यंत जे आहे ते मोठी या निवडणुकीमध्ये चुरस जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळाली. प्रत्येक गोष्टीला विरोध देखील होत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. मात्र इ- हा निकाल जो आहे तो खूप आगळा वेगळा आपल्याला परळी नगरपालिकेचा अ, दिसलाय. आणि त्यानंतर माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी भैयाजी धर्माधिकारी आहेत. परळीकरांचा कौल जो आहे तो खूप आगळा वेगळा पाहायला मिळतोय. काय विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया?
नाही, कौल पहिल्यापासनं महायुतीकडेच होता. कारण आ- आम्ही जेव्हा प्रचाराच्या दरम्यान आम्ही प्रत्येक प्रभागात जात होतो, ज्येष्ठांचे, वडीलधाऱ्यांचे, माता भगिनींचे, आमच्या युवकांचे आम्ही आशीर्वाद मतदारांचे घेत होतो, तेव्हाच खरं तर हा कौल लक्षात आला होता आणि हा विजय होणारच होता आणि ह्याच एवढ्याच मताने होणार होता. हा आत्मविश्वास पहिल्या दिवशीपासून नेतृत्वालाही होता आणि आम्हालाही होता, उमेदवारालाही होता.
याच्यामध्ये पाहिलं गेलं तर सहा अपक्ष, एक एम I am, काँग्रेसचा एक, त्यानंतर तुतारीचे दोन, पूर्ण हा कोल पाहता परळीकरांचा, त्यावर काय प्रतिक्रिया?
बावीस जागा, सोळा जागा ह्या राष्ट्रवादी चिन्हावर चाललेल्या आहेत, सात जागा या कमळ चिन्हावर चाललेल्या आहेत, दोन जागा बाण चिन्हावर चाललेल्या आहेत, म्हणजे पंचवीस जागा ह्या एक्सक्लुझिव्ह महायुती म्हणून आलेल्या आहेत. आणि जे अपक्ष उमेदवार अ, नगरसेवक तिथं निवडून आलेले आहेत ते सगळेला सगळे आमचे महायुतीचे आहेत. आणि कुठेतरी अ, आपली भारताची प्रगल्भ लोकशाही आहे आणि ही खरंच एक परळीकर जे मतदार आहेत ते किती क्लेवर आहेत आणि लोकशाहीला किती पूरक आहेत हे ह्यातून सिद्ध झालं. कारण सहा अपक्ष निवडून देणं हे म, खरं खरंच मतदारांचं कौतुकच आहे. कारण त्यांनी आणि ही मांडलीच पाहिजे, लोकशाही आहे, ते निवडून आले.
खरं तर महायुतीच्या उमेदवाराची म्हणजे तुमच्या पत्नींची लीड रोखण्यासाठी खूप मोठे शर्तीचे प्रयत्न जे आहे ते झाले. खासदार बजरंग सोनवणे हे परळीमध्ये तळ ठोकून होते. काय वाटतं बरं, पूर्ण हा विरोधानंतरची अ, हे पूर्ण मतमोजणी झाली आणि त्यानंतरची प्रतिक्रिया?
खरं तर बजरंग बाप्पा हे भारताच्या सार्वभौम सभागृहाचे लोकसभेचे सदस्य आहेत आणि आत्तापर्यंतचे जितके खासदार बीड जिल्ह्यात होऊन गेले, बाबासाहेब परांजपेंपासून केशर काकू असतील, मुंडे साहेब असतील, स्वर्गीय मुंडे साहेब, रजनीताई, ह्यांनी एक गरिमा त्या त्या पदाची अ, पाळली होती की एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महिना महिना प्रत्येक प्रभागात डोर डोर कुठलाही खासदार गेला नसेल. कारण खासदार हा कायदे मंडळात असतो, केंद्रातून अ, काय योजना त्या गावात आणता येतील, तो घरकुल देण्यासाठी नसतो, तो नाली बांधण्यासाठी नसतो खासदार. आणि बजरंग बाप्पांनी तर खरं तर त्या दिवशीच आम्ही एका वक्तव्याचा निषेध करणार होतो की परळीची सिमेंट फॅक्टरीच बंद करू म्हणले ते, जे की आमची लाईफलाईन आहे, रोजगार आहे. म्हणजे राखेमुळे ॲश आहे, ॲशमुळं ब्रिक इंडस्ट्री आहे आणि एका विशिष्ट भागाला त्रास होतो म्हणून सिमेंट फॅक्टरीज बंद करून त्यांनी जाहीर सभेत सांगितलेले आहे. त्यामुळे खासदारांनी रोजगार वाढवला पाहिजे का रोजगार बंद केला पाहिजे हे मला आश्चर्यच वाटलं आणि मला नाही आवडलं. कारण कुठलाही म्हणजे ते जरी आमच्या पक्षाचे खासदार नसले तरी ते बीड जिल्ह्याचे खासदार आहेत. आपल्या बीडच्या प्रत्येक नागरिकाचे ते लोकसभेचा आवाज आहेत आणि त्यांनी जर असं एक एक महिना एखाद्या नगर परिषदमध्ये येऊन प्रचार करायचं तर ते मला पटलं नाही. आणि लोकांनी उत्तर दिले की आम्हाला खासदारांची गरजच नाही आहे, कारण दोन सक्षम नेतृत्व आहे तिथे, धनंजयजी मुंडे साहेब, पंकजाताई, आणि या दोन नेतृत्वांवर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे.
उद्यापासून परळीकरांच्या कशी सेवेमध्ये राहणार आहेत?
निश्चित परळीकराच्या सेवेमध्ये तर आम्ही आधीपासून आहोतच. तर मला सुद्धा पंचवीस वर्ष सार्वजनिक राजकीय जीवनामध्ये झालेली आहेत. धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील सर्वात तरुण नगराध्यक्ष म्हणून मला त्यांनी संधी दिली होती. आणि आता जेव्हा आरक्षणाची सोडत झाली आणि सर्वसाधारण महिला म्हणून आरक्षण सोडत निघाली होती, तर एक शहराध्यक्ष पक्षाचा म्हणून आणि एक पूर्ण मुलाखतीच्या दरम्यान आमच्या सर्व पक्षातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला स्वतः मुंडे साहेबांनी विचारलं की कोणाला, तर माझ्या पत्नी ह्या एम ए बी एड आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत. आणि मी त्यांना विचारलं की राजकारणात आवड आहे का, तर निश्चितप्रमाणे कुठल्याही स्त्रीच्या जीवनामध्ये तीन टप्पे असतात. एक वैवाहिक जीवन असतं, मुलांचे शिक्षण एक दुसरा टप्पा असतो आणि तिसरा टप्पा हे सामाजिक दायित्वाचा असतो. तर ती तिनं हे सामाजिक दायित्वाचा टप्पा स्वीकारला आहे आणि ती निश्चित चांगलं काम करेल हा विश्वास मला वाटतो.
काय विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया काय? कारण की कौटुंबिक भार आहे आणि त्यानंतर हे परळीतलं पूर्ण कामकाज अ, नगरपालिकेचं पाहिजे पाहायचं आहे तुम्हाला, कसा कारभार पाहणार परळीचा?
सर्वप्रथम मी परळीतील जनतेचे शतशः आभारी आहे. त्यांनी एवढ्या प्रचंड मताधिक्याने येथे विजय मिळवून दिलेला आहे आणि हा विजय अ, माझा एकटीचा नाही आहे, तर हा संपूर्ण परळीतील नागरिकांचा विजय आहे. महायुतीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विजय आहे, आमच्या नेतृत्वांचा विजय आहे. आणि अ, परळीतील अ, नगराध्यक्षा म्हणून कामकाज पाहत असताना आपली नगरपालिकेचा कारभार पारदर्शक करणं, तसेच अ, लोकाभिमुख कारभार करणं, या या जे मी या याआधी पण मुद्दे मांडलेले आहेत त्याबद्दल मी कटिबद्ध आहे.
सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. विरोधकांनी क- म्हणजे आम्ही आमचा देखील विजय होईल अशी आकडेवारी देखील त्यांनी स्पष्ट सांगितली होती. मात्र मनामध्ये धाकधूक होती मतमोजणी दरम्यान, काय होतं काय नाही असं काय?
नाही, मनामध्ये धाकधूक अशी नव्हती. अगदी अ, अ, उमेदवारी अ, मिळाल्यापासून आज तागायत मनामध्ये एक खात्री होती आणि अ, प्रचारादरम्यान अ, जेव्हा नागरिकांशी संवाद साधला गेला तेव्हा त्यांनी तर तो विश्वास अधिक दृढ केला की अ, ताई आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि त्याचबरोबर आपले दोन्ही नेतृत्व एकवटले होते, त्यांची देखील ताकद पाठीशी उभी होती. त्यामुळे एक मनामध्ये एक खात्री होती की विजय निश्चितपणे आपलाच आहे. पण हा एवढा मोठा प्रचंड मताधिक्याने विजय अ, खरं तर परळीतील जनतेने मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल मी जनतेचे प्रचंड म- मनापासून अ, आभारी आहे.
अ, धनंजय मुंडे असतील किंवा मंत्री पंकजा मुंडे असतील यांची भेट झाली का आणि त्यांनी शुभेच्छा द- देताना नेमकी काय आज चर्चा वगैरे झाली का?
अ, पंकजाताईंच्या पण अ, भेट झालेली आहे. त्यांनी पण अ, खूप मनापासून शुभेच्छा दिल्या. त्यांनी पुढील अ, कारकिर्दीसाठी अ, सोबत अ, राहणार याची ग्वाही दिलेली आहे. तसेच अ, धनंजयजी मुंडे साहेबांची सुद्धा भेट झाली. त्यांनी पण अ, डोक्यावरती हात ठेवून अ, आशीर्वाद दिले आणि कायम अ, असेच अ, सोबत राहण्याचे त्यांनी देखील अ, आश्वासन दिलेले आहे.
खरं तर अ, जे काही मतं मिळाली तुतारी अ, पक्षाला, हे जे मतं मिळालेली आहेत त्याच्यामध्येच आम्ही कुठंतरी समाधान असल्याचं अ, जे आहे ते दीपक देशमुखांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत, त्याकडं कसं पाहता?
नाही, विरोधकांना काय वाटतं त्यापेक्षा परळीच्या जनतेला काय वाटलं ह्या निवडणुकीत हे फार महत्त्वाचं आहे. आणि परळीमध्ये काही अँटी इन्कम्बन्सी हे चार वर्ष प्रशासकीय कार्यकाळ होता, नगर परिषद अस्तित्वात नव्हती. ह्या चार वर्षामध्ये ज्या नागरी सुविधांमध्ये ज्या काही कमतरता होत्या, प्रशासनाच्या कारभाराबद्दल जे काही लोकांचं मत होतं, ती एक अँटी इन्कम्बन्सी म्हणून तेवढे तरी मतदान पडलेत. ही जर बॉडी अस्तित्वात असली असती तर एवढंसुद्धा मतदान विरोधकांना झालं नसतं. आणि निश्चितच आम्ही खूप समाधानी आहोत आणि परळीकरांनी हा विश्वास आमच्यावरती ठेवला आहे, महायुतीवरती ठेवला आहे आणि आम्ही ह्या विश्वास सार्थ ठरवूत आणि ह्या विश्वासाला कदापि आम्ही तडा जाऊ देणार नाहीत.
खरं तर अ, ख- तुतारीचे फक्त दोन उमेदवार येतात, काँग्रेसचा येते एक येतो, एम आय एमचे एक येतो. मात्र हा जो कोल दिलाय अ, याकडं तुम्ही कसं पाहताय? बरं, एक आगळा वेगळा कोल जो आहे तो पाहायला मिळतोय, अपक्षाचे सहा उमेदवार आलेत.
तुम्ही अपक्षांच्या निकालाकडे बघत असताना ते निवडून जे ध्रुवीकरण मतांचं कसं झालंय ते पण अभ्यासलं पाहिजे. जे तुतारीचे दोन उमेदवार आलेत त्यातला त्या दोन अपक्षांनी एक एक हजार मतदान आमचे घेतलेले आहेत महायुतीचे, आणि त्या मतदान घेतल्यामुळं कुठेतरी त्याही दोन सीट आमच्या गेल्या, नाहीतर तिथंसुद्धा आमच्या घड्याळ चिन्हावरचेच दोन उमेदवार आले असते. आणि अपक्षाचं म्हणतायत तर निश्चित ते अपक्ष उमेदवार महा आमच्या उमे दिलेल्या उमेदवारांपेक्षाही सरस ठरले. पण ते पण आमचेच घटक आहेत, जे अपक्ष आहेत. आम्ही त्यांना तिकीट देऊ शकलो नाहीत, पण त्यांनी कौतुक आहे त्यांचंसुद्धा आणि जनतेचंसुद्धा की अपक्ष म्हणून पाच पाच सहा सहा हजार मतातून निवडून येणं कौतुकास्पद आहे. आणि मी त्यांना पण शुभेच्छा देतो, कारण शेवटी हे टीमवर्क आहे, हे सांघिक काम आहे सगळं. सर्वांनी येऊन परळीचा विकास सगळ्यांनी साधला पाहिजे आणि अपक्ष नगरसेवकसुद्धा खूप सहकार्य आम्हाला करतील हा हा आम्हाला विश्वास आहे.
खरं तर तुमच्या मनामध्ये असे कोणते दोन महत्त्वाचे काम आहेत जेणेकरून ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, असं दोन कामं सांगू शकाल का?
नाही, मुळामध्ये मी तर काही ह्या सभागृहाचा सदस्य नाही आहे, पण एक महायुतीचा पदाधिकारी म्हणून
तरी पण पत्नीसोबत तुम्हाला काम करायचं,
मला वाटतं की त्यांनी आता परळीच्या धूळमुक्त परळी करण्याकडे लक्ष द्यावं. आपलं जे डॉक्टर भालचंद्र वाचनालय, जे की छप्पन हजार पुस्तकांचं वैभवी असं वाचनालय आहे, त्याचंसुद्धा नूतनीकरण धनंजयजी मुंडे साहेबांच्या सहकार्याने झालं होतं. मी नगराध्यक्ष असतानाच भूमिपूजन केलं होतं, ती पण इमारत पूर्ण आहे, त्याचं लोकार्पण लवकरात लवकर करावं. उद्यानाचं जे पथ दिवे लावायचे आपल्या जिजामाता उद्यानात ते लावले पाहिजे.
करावं की करणार?
आम्ही करणारच. मी एक सजेशन देतोय, एक अनुभवी, एक माजी नगराध्यक्ष आणि माझा जो नगरपालिका प्रशासनातला अनुभव आहे, आणि मी सजेशन देईन.
खरं तर हा परळीचा गाडा चालवायचं म्हणलं की गाडीचे दोन चाकं आहेत, तुम्ही आणि तुमच्या पत्नी.
नाही, मी असं नाही मानत. ती त्या उच्च विद्याविभूषित आहेत, मी सांगितलं, त्या स्वतः निर्णय घेतील ज्या लोकाभिमुख निर्णय असतील. पण निश्चित पती म्हणून आणि प्रशासकीय अनुभव म्हणून, आणि चार गाव आपण फिरतो बघतो कुठल्या गावात काय चांगलं आहे, तर आपल्या गावात ते व्हायला पाहिजे. तर निश्चित मी ह्याच्यामध्ये एक मोलाचं मार्गदर्शक म्हणून मी भूमिका निभावणार आहे.
ओके, धन्यवाद. हे होते भैयाजी धर्माधिकारी आणि त्यांच्या पत्नी पद्मश्री धर्माधिकारी. मात्र यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात, मात्र मोठी चुरस जे आहे ते या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली आणि खूप धक्कादायक निकाल जे आहेत ते परळीकरांसाठी, महाराष्ट्रातील जनतेसाठी परळीच्या या निकालासंदर्भातले हे सर्वात आगळे वेगळे आपल्याला अपडेट्स म्हणावे लागतील. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.